विरजतराः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागु।
केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी आज मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी भेट देत गणरायाचे दर्शन घेतले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री शाह यांचं स्वागत केलं. गृहमंत्री शाह यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री श्री शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते केंद्रीय गृहमंत्री शाह यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना शासन आपल्या द्वारी पुस्तकाची प्रत आणि गणपतीची मूर्ती भेट म्हणून देण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या पत्नी वृषाली शिंदे यांनी गृहमंत्री शाह यांचं औक्षण करीत स्वागत केले. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री दीपक केसरकर, मंगलप्रभात लोढा, माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, आमदार चंद्रशेखर बावनकुळे आदी मान्यवर उपस्थित होते.
पदे पदे पुष्पे देवताभिवंदनम. आत्माभिवंदनम. ॐ हस्तो प्रक्षाल्य.
Bureau report, Sudarshan Marathi, Mumbai.